नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे जे काही अपडेट आहे ते रोज नवनवीन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करण्यास मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करण्यास मात्र विसरू नका. चला आता वेळ वाया न घालवता आपण लगेच नेमकं ह्या भागामध्ये आज काय घडणार आहे हे बघूयात. चला आता इकडे ही जी काही आपली कावेरी असते ही दरवाजाजवळ बसलेली असते आणि चिकूसाठी खूप काही ती आवाज देत असते. तिचा चिकूमध्ये खूप जीव असतो आणि चिकूला आता इकडे घरामध्ये घेतलेले असते. तेवढ्यात मात्र इकडे बाबा जे असतात ते ह्या सुलक्षणाला बोलतात की अगं तू असं काय करतेस, आपला उदयचा जो काही मुलगा आहे चिकू, ती मुलगी घेऊन आली आहे ह्या घरात आणि तू असं काय करतेस? अगं जे होऊ नये ते झालेलं आहे आणि ती मुलगी खरोखर बाळाला जर इथे घेऊन नसती आली तर काय झालं असतं, ती मुलगीच आता बाळाची आई आहे असं समज. असं पण इकडे बाबा जे आहे हे या सुलक्षणाची खूप समजूत काढत असतात. इकडे सुलक्षणाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता इकडे आपली जी काही निशा आहे ती ह्या चिकूला घेऊन उभी असते आणि चिकू हा घरामध्ये खूप काही रडत असतो. त्याचा आक्रोश खूप घरामध्ये पूर्णमध्ये झालेला असतो आणि त्याच वेळेस इकडे बाबा बोलतात की अगं मनात किती जरी राग असला ना तरी तिच्या ज्या काही भावना आहेत ह्या तर तू समजून घे ना. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी ही अरे चिकू दादा रडू नको, मी आहे इथेच असं म्हणत असते. त्यावेळेस इकडे बाबा पुन्हा या सुलक्षणाला बोलतात की अगं तू का वागतेस असं. त्यावेळेस इकडे सुलक्षणा बोलते की त्या मुलीने माझ्या मुलाला गमावलंय. विद्यासुद्धा खूप रडत असते आणि त्यावेळेस आता इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती बोलते की मी हिला कधीच चुकूनही माफ करणार नाही. संदीप पण जवळ उभा असतो, इकडे काकूसुद्धा जवळ असते. तेवढ्यात आता मा पुन्हा बोलते की ह्या उदयसाठी नाही आणि बाळासाठी नाही आणि कोणासाठीच मी माफ करणार नाही त्या मुलीला, असं पण सुलक्षणा जेव्हा बोलते तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. यशसुद्धा जवळ उभा असतो, यशसुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. दुसरीकडे कावेरी ही दरवाजाजवळ उभी असते आणि इकडे चिकू चिकू असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये निशा आता बाळाला घेऊन इकडे ह्या सुलक्षणाच्या जवळ येते आणि ह्या चिकूला या सुलक्षणाच्या हातात देते. सुलक्षणा खूप काही त्या चिकूला समजवण्याचा प्रयत्न करत असते, नादी लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु चिकू काही रडण्याचा थांबत नसतो. दुसरीकडे विद्यासुद्धा आता सर्व काही बघत असते, संदीप पण बघत असतो. त्यानंतर निशा आता या चिकूला खूप नादी लावण्याचा प्रयत्न करत असते. आपल्या हातांनी खूप काही इशारे करून इकडे काय आहे तिकडे काय आहे असे दाखवत असते. परंतु आता इकडे कावेरी जी आहे ती दरवाजा उघडा दरवाजा उघडा असं म्हणत असते.
नंतर आता यश विचार करतो की मला एक म्हणायचं, ही मुलगी जी आहे ती चिकूला घेऊन इथे कशासाठी आली असेल आणि हिच्याकडे बाळ कसं राहतं आणि उदय दादानी व कावेरी वहिनीने जे काही बाळ आहे हिच्या ताब्यात कसं दिलेले आहे आणि हे सर्व मला समजून घेण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे मला आता थोडं गप्पच राहावं लागेल असं यश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता कावेरी जी आहे ती इकडे दरवाजाजवळ उभी राहिलेली असते आणि ती आपल्या मनाशी बोलते की अगं काऊ, मी आता तुला जे वचन दिलेलं आहे त्या वचनामुळे मी गप्प बसत आहे. तुला जर वचन नसतं दिलं ना तर मी गप्प नसते बसले, परंतु तुझ्या वचनामुळं आज मला गप्प बसावं लागतंय असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर कावेरी आपल्या मनाशी बोलते की घराचे दरवाजे त्यांनी बंद केले आणि मी काऊला का दोष देते असं पण कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की कावेरी आता थोडा वेळ डोळे झाकून शांत विचार करत असते. नंतर आता कावेरी पुन्हा बोलते की मला फक्त चिकूसाठी गप्प बसावं लागणार आहे. तुला जे काऊ मी वचन दिलेलं आहे ते मी पूर्ण करणार आहे. कारण आता ह्या काऊने जे काही कावेरीला चिकूची साथ न सोडण्याचं वचन दिलेलं असतं ते ह्या कावेरीला पूर्ण करायचं असतं. आणि कावेरीने सुद्धा काऊला वचन दिलेलं असतं की आजपासून चिकू माझा आणि मी त्याची आई, मी त्याचा सांभाळ नक्की करेन, हा शब्द जो आहे तो मला पूर्ण करायचा आहे असं कावेरी आपल्या मनाशी बोलते. पुन्हा आता विद्यासुद्धा चिकूला खूप समजावत असते, तरी पण चिकू रडण्याचा काही थांबत नसतो. आता घरातली सर्व काही मेंबर्स जे असतात ते या चिकूला समजावत असतात, परंतु चिकूचा काही रडण्याचा आक्रोश जो आहे तो थांबत नसतो. इकडे कावेरी बाहेरून खूप काही चिकू रडतोय दरवाजा उघडा, चिकू रडतोय दरवाजा उघडा असं म्हणत असते. त्यानंतर आता पुन्हा ही यमुना जी आहे ती सुद्धा चिकूला घेऊन इकडे सुलक्षणाकडे देते. त्यानंतर इकडे कावेरी बोलते की अहो माझा चिकू खूप रडतोय, प्लीज दरवाजा उघडा, चिकूसाठी तरी उघडा असं पण ही कावेरी जी आहे ती बाहेरून आवाज देऊन बोलत असते. आपल्या कावेरीला काऊ कशा प्रकारे चिकूला समजवायची, तिच्या डोक्यावरून कशा प्रकारे हात फिरवायची हे सुद्धा सर्व आता कावेरीला आठवत असतं आणि कावेरी जवळून हे सर्व काही बघत असते. खरोखर आईची माया काय असते, आई कसं प्रकारे आपल्या बाळाला समजवण्यासाठी गाणं गाते हे सर्व ह्या कावेरीला आठवतं. आणि कावेरी आता काऊ ह्या आपल्या चिकूला शांत बसण्यासाठी जे गाणं म्हणायची ते गाणं अगदी छान प्रकारे ही कावेरी बाहेरून गात असते आणि सर्वजण ह्या कावेरीकडेच लक्ष देऊन असतात. त्यानंतर कावेरी जेव्हा गाणं गात असते तेव्हा सर्वजण दरवाजाकडेच बघत असतात आणि खरोखर चिकूसुद्धा एकाच क्षणामध्ये हे गाणं ऐकता शांत झालेला असतो. त्याचा रडण्याचा जो आवाज आहे तो बंद झालेला असतो. इकडे सुलक्षणा जी आहे ती चिकूला घेऊन उभी असते. तेवढ्यामध्ये यश आता हे सर्व ऐकत असतो आणि यश आता लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. डोळ्यातलं पाणी पुसून लगेच आपल्या आईजवळ येतो आणि चिकूकडे बघत राहतो. आता बघा चिकू किती शांत झालेला असतो. सुलक्षणासुद्धा त्या चिकूला नादी लावत डोळे झाकून उभी असते. पौर्णिमा हे सर्व काही बघत असते.
ही विद्या जी असते हिलासुद्धा खूप आनंद होतो, संदीपसुद्धा खूप खुश होतो. तेवढ्यात बाबा बोलतात की बघितलं ना, तिने फक्त थोडंसं गाणं गायलं, लगेच चिकू शांत झाला. आणि तुम्ही किती वेळचे किती वेळचे त्याला समजवण्याचा प्रयत्न करता तरीसुद्धा चिकू शांत राहत नव्हता, आता कसं शांत झाला तो, असं बाबा बोलत असतात. त्यानंतर आता बाबा लगेच बोलतात की काही करा परंतु ह्या बाळाला त्या तिच्या आईकडे द्या, बाळाला त्याच्या आईकडेच राहायची सवय झालेली आहे. तेवढ्यामध्ये विद्या लगेच बोलते की मा, मी मोठा तोंडी छोटा घास घेते परंतु त्याला त्याच्या आईची सवय झालेली आहे बाळाला, तो जर त्याच्या आई वाचून असा रडत राहिला तर त्याला खूप त्रास होईल, असं पण इकडे ही विद्या जी आहे ती या माला बोलत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा बोलते की नका टेन्शन घेऊ एवढं, जाऊ द्या, रडू द्या, 1-2 दिवस रडेल, नंतर बरोबर राहील तो आपल्याकडे, आपण त्याच्यावर खूप प्रेम करू. तेवढ्यामध्ये इकडे यमुना पण बोलते की हो, मला एक म्हणायचं, आपण जर चिकूची छान प्रकारे काळजी घेतली ना तर त्याला आपला लळा लागून जाईल, असं पण इकडे जेव्हा यमुना बोलत असते तेव्हा बाबाला खूप त्रास होऊ लागतो. बाबा लगेच बोलतात की नाही नाही, तुम्ही असं काय करता, अहो ती बाळाची आई आहे, तिला बाळापासून दूर करू नका, असं म्हणत होता. बाबांना खूप त्रास होऊ लागतो. सर्वजण बाबाला समोर बसवतात, पिण्यासाठी पाणी देतात. यश पण घाईघाई बाबांजवळ जातो आणि हे सर्व बघून आता विद्याला खूप मोठा धक्का बसतो. सुलक्षणा तेवढ्यात बोलते की एक काम कर यश, तू पटकन डॉक्टरांना कॉल कर आणि डॉक्टरांना चेकअपसाठी बोलाव. तेवढ्यामध्ये आता यश आपल्या बाबांना बोलतो की बाबा, तुम्हाला आरामाची खूप गरज आहे, तुम्ही थोडा वेळ आराम करा, असं पण इकडे यश आता या बाबांना बोलत असतो आणि यश बाबांचा हात धरून त्यांना रूममध्ये घेऊन जातो. इकडे सुलक्षणा जी आहे ती या बाळाला खूप काही नादी लावत असते, त्याला खूप काही छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते. तेवढ्यामध्ये आता पौर्णिमा हे सर्व बघत असते आणि हे सर्व बघून विद्या थोडी खुश होते. इकडे आता सुलक्षणा जी आहे ती बाळाला बोलते की बाळा, तू आपल्या घरी आलास का? इकडे कावेरी बिचारी घराबाहेर असते. कावेरी बोलते की देवा, मी काय करू, तूच काहीतरी मार्ग सांग मला आता, मी तर काऊला वचन दिलेलं आहे, तिच्या बाळाला सोडून मी आता कुठेच जाणार नाही, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की मी काऊच्या सासूला कसं समजावू, देवा तूच त्यांच्या मनामध्ये थोडासा बदल घडू दे आणि त्यांना मला घरामध्ये घेऊ दे, असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता कावेरी जेव्हा इकडे बाहेर उभी असते तेवढ्यामध्ये विद्या आता आपल्या अंगावर थोडंसं पांघरून घेऊन या कावेरीला आवाज देत असते. तर आता इकडे कावेरी विद्याकडे बघते. कावेरी ह्या विद्याला विचारते की अहो तुम्ही कोण आहे? तर आता विद्या बोलते की तुम्ही अगोदर इकडे या.
नंतर कावेरी विचारते की तुम्ही इकडून कुठून आलात? तर विद्या बोलते की अहो मी घराच्या पाठीमागून आले आहे. वहिनी तुम्ही एक काम करा, इथे बसा, मी तुम्हाला खायला आणलेलं आहे. असं म्हणत आता कावेरीला ही विद्या समोरच्या त्या बाकड्यावरती बसवते आणि पिण्यासाठी पाणी देते. वहिनी थोडंसं पाणी प्या, तुम्ही खूप वेळच्या एकट्याच बाहेर आहे. तसं पण विद्या आता ह्या कावेरीला पिण्यासाठी पाणी देते. त्यावर आता इकडे ही लगेच आपली विद्या बोलते की तुमच्यासाठी मी भाजीपोळी आणलेली आहे, थोडीशी खाऊन घ्या चला बरं. असं पण विद्या आता ह्या आपल्या कावेरीला बोलते. तर कावेरी लगेच थोडीशी ती भाजीपोळी हातामध्ये घेते आणि बोलते की नको मला, माझा चिकू घरात आहे. अहो घरच्यांनी जर तुम्हाला बघितलं तर काय करायचं? असं पण इकडे ही आपली कावेरी जी आहे ती ह्या विद्याला बोलत असते. तर विद्या बोलते की हे बघा, मी उदयदादाची छोटीशी वहिनी आहे, त्यामुळे तुम्ही मला प्लीज अहो कहो करू नका. त्यामुळे मी तुमची काळजी अगदी चांगल्या प्रकारे घेईल, तुम्हाला हवी ती मी मदत करेल बरं का. असं विद्या जेव्हा कावेरीला बोलते तेव्हा कावेरी खुश होऊन बोलते की खरोखर तुम्ही माझी मदत करताल? तर इकडे ही विद्या हो असं बोलते. त्यानंतर कावेरी बोलते की तुम्ही सर्वांना थोडंसं समजावा ना मग. त्यावेळेस विद्या बोलते की नाही हो, मी असं त्या लोकांसमोर काही बोलू शकत नाही आहे. त्यानंतर आता ही माँ जी आहे ती ह्या विद्याला खूप मोठ्याने आवाज देते. आता विद्या लगेच तेथून घाईघाई निघून जाते. दुसरीकडे आता ही कावेरी जी आहे तिला थोडासा धीर येतो. तर इकडे यमुना जी आहे ती किचनमध्ये असते, खूप रडत असते. तेवढ्यात तिथे काकू येतात. काकू लगेच या यमुनाच्या पाठीमागे उभे असतात. त्या लगेच यमुनाला बोलतात की अगं काय झालं तुला रडायला? तेव्हा आता यमुना लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. तसं उदय गेल्याचं दुःख सर्वांनाच आहे, परंतु असा उदय सारखा मुलगा होणार नाही गं. परंतु उदय जरी गेलेला असला तरी तू उदयसाठी रडणारी नाही आहे, हे मला चांगलं माहीत आहे. असं पण इकडे ह्या आपल्या काकू ज्या असतात त्या ह्या यमुनाला बोलतात. यमुनासुद्धा अगदी सुंदर उत्तर ह्या काकूंना देते. यमुना बोलते की अहो कावीळ झालेल्या व्यक्तीला सर्वच पिवळं दिसतं. काय बडबड करत होतीस काकू तू मगाशी? हे सर्व नाटक होतं मला माहीत आहे, त्यासाठी तुला तर अवॉर्डच द्यायला पाहिजे ग काकू, असं यमुना ही काकूला बोलते. काकू तू जरी नाटक करत असली ना तरी सर्वजण नाटक करतील असं नाही आहे. अगं शेवटी उदय दादा हा माझा सक्का मोठा भाऊ होता, मला नाही पटलं तुझं हे बोलणं काही, असं पण इकडे यमुना ही काकूंना बोलते. जर एवढा पुळका येतो ना तुझ्या सख्या भावाचा, मला माहीत आहे तुझा किती पुळका आहे ते, असं पण इकडे ही काकू आता ह्या यमुनाला बोलते. काकू आता ह्या यमुनाला बोलतात की तू उगीच भोळेपणाचा आव आणू नको, तुझा सक्का भाऊ आहे असं म्हणाली ना आता, मग त्याला अजिबात तू घरी येऊ नको असं पत्र पाठवलं हे सांगू का मी सर्वांना घरातील मग, असं काकू जेव्हा या यमुनाला बोलतात तेव्हा यमुना आता या काकूंकडे बघते. तर आता इकडे यमुना लगेच बोलते की हो मीच पाठवलं होतं ते पत्र.
मीच पाठवलं होतं, परंतु दादाने इथे येऊ नये म्हणून ते घाबरवायला मी पाठवलं होतं, समजलंस का? माझा हा हेतू नव्हता की त्याचा जीव जावा किंवा त्याचं काही बरं वाईट व्हावं, असं पण इकडे ही यमुना आता काकूंना बोलते आणि यमुना पुन्हा रडू लागते आणि तेथून निघून जाते. आता काकू खूप खुश होते. काकू लगेच बोलतात की मला नाटकी बोलतेस का? दुसरीकडे आता यश जो आहे, यश आता बाबांना घेऊन इकडे रूममध्ये येतो. तर आता बाबा यशला बोलतात की तू समजाव बाबा तिला, ती समजवणार नाही आहे तशी. तर आता यश लगेच बोलतो की बाबा तुम्ही आराम करा, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, आपण करू सर्व योग्य. तेवढ्यामध्ये आता बाबा बोलतात की कसा आराम करू बाळा, मला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, माझा उदय ॲक्सिडेंटमध्ये गेला आहे, नाही सहन होत मला, असं पण बाबा रडतच ह्या आपल्या यशला सांगतात. बाबा खूप रडत असतात. इकडे यश त्यांना समजावत असतो. यश बोलतो की प्लीज बाबा तुम्ही तुमची काळजी घ्या, मी आहे, असं पण यश म्हणत असतो. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की तू माझं खोटं सांत्वन करू नको, मी माझ्या मुलाला गमावून बसलेलो आहे, मी स्वतःपासून त्याला दूर केलं, त्याला बायकोमुळे घराबाहेर काढलं आणि आज तो कायमचा निघून गेला. कधीच मी त्याला असं घरात घेतलं असतं तर असं मला सोडून नसता गेला माझा उदय. ईश्वरा मी काय करू आता, माझा मुलगा गेला मला सोडून, असं बाबा खूप रडत असतात. बाबांना मध्ये मध्ये खोकला पण येत असतो आणि खूप त्रास पण होत असतो. तर आता यश बाबांना पिण्यासाठी पाणी देतो आणि बोलतो की बाबा तुम्ही शांत व्हा, एवढा त्रास करून घेऊ नका. पुन्हा या आपल्या बाबांकडे बघतो तर बाबा बोलतात की आपल्याला कावेरीला घरात घ्यावंच लागणार आहे, कावेरीला घरात घ्यावंच लागणार आहे बाळासाठी तरी, असं बाबा हे रडतच यशला सांगतात. तर आता यश बाबांना बोलतो की प्लीज बाबा तुम्ही रडू नका, तुम्हाला खूप त्रास होतोय, कशाला तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, असं बाबा यशला बोलतो. त्यावेळेस आता बाबा बोलतात की तू कावेरीला घरात घे, मला तुझ्याकडून वचन हवंय, माझ्या मुलाला तर गमावलेलं आहे, माझ्या सुनेला आणि नातवाला नाही गमवायचं, मला वचन दे चल यश तू, असं बाबा यशला बोलत असतात आणि यशकडून वचन मागत असतात आणि बाबा रडत पण असतात. आता यश जो आहे तो बाबांच्या हातात हात देतो आणि बोलतो की ठीक आहे बाबा, देतो मी तुम्हाला वचन, कावेरीला पुन्हा या घरामध्ये घेईल मी, असं पण इकडे यश जो आहे तो आपल्या बाबांना सांगतो. यश बोलतो की तुम्ही म्हणाल ते वचन द्यायला मी तयार आहे आणि अगदी तसंच होईल, असं पण इकडे यश जो आहे तो आपल्या बाबांना वचन देतो आणि असं म्हणत असतो. तेव्हा आता बाबा खूप रडत असतात. दुसरीकडे आता हा यश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की प्लीज आई आपण त्या कावेरीला घरात घेऊयात. तर आता इकडे सुलक्षणा बोलते की त्यासाठी तिला एक खूप मोठी परीक्षा द्यावी लागणार आहे. तिला आपल्या घराच्या पाठीमागे गणपतीच्या मंदिरामागे एक खूप मोठा तलाव आहे, ह्या तलावामधून तिने ते कमळ हातामध्ये घेऊन इथे घरात यायचं आहे. तिने जर ही अट मान्य केली तर मी तिला घरात घेईल, असं पण इकडे जेव्हा ही मा आता ह्या यशला सांगत असते तर यश बोलतो की अगं आई ही खूप कठीण परीक्षा आहे, कारण तिथे जो व्यक्ती कमळ आणण्यासाठी जातो ना तो कधी जिवंत पाठीमागे येत नाही, असं पण इकडे यश जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो. तर आता आई बोलते की नाही नाही, आता शेवट देवच तिला साथ देईल. त्यानंतर आता ही आपली जी काही कावेरी आहे ते जे काही कमळ आहे ते तलावामध्ये आणण्यासाठी जाते आणि अगदी खूप कठीण परिस्थितीमधून जे काही कमळ आहे ते हातामध्ये घेऊन इकडे येत असताना कावेरीला अचानक चक्कर येते. तेवढ्यात यश तिथे जातो. यश लगेच त्या कावेरीला खूप मदत करतो आणि तिला उचलून आपल्या हातावरती घेऊन इकडे घराकडे निघलेला असतो. तेव्हा आता यश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं तू कोण आहेस? तर मित्रांनो, नेमकं आता ही जी काही कावेरी आहे ते कमळ घेऊन घरात आल्यानंतर इकडे सुलक्षणा आपल्या कावेरीला घरात घेणार आहे. आता पुन्हा ही सुलक्षणा जी आहे ती यश आणि कावेरीचं लग्न लावणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.